ही हो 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 हो. हे हो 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 हो. कोण? आणि ही भयानक भेसूरता, या भयानक भेसूर वातावरणाच्या ठाई, या भयानक भेसूर वातावरणाच्या ठाई एक सारखा मार्गाने मार्गक्रमण करतोय, एक सारखा मार्गाने मार्गक्रमण करतोय. जर का एखादा प्राणी, जर का एखादा प्राणी माझ्या दृष्टिगोचर झाला असेल, माझ्या दृष्टिगोचर झाला असेल तर त्याची हाड कशी, तर त्याची हाड कशी कडाडा फोडून खाल्ली असती. त्याचं मांस कस, त्याचं मांस कस मस्ताक मस्ताक करून खाल्लं असतं. त्याचं रक्त कस, त्याचं रक्त कस गटा गटा करून पिऊन खाल्लं असतं. पण अजूनही माझ्या भुकेचं शांतमन झालं नाही आणि त्या भुकेच्या शांतमनासाठी त्या समोर दिसणाऱ्या अरण्यात प्रवेश करावा हेच योग्य. निघालोय त्या समोर दिसणाऱ्या अरण्यात.